नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आगामी होऊ घातलेल्या महाराष्ट्र पोलीस भरती 2024साठी अत्यंत उपयुक्त असे काही प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच एका महिलेची निवड करण्यात आली आहे. त्या महिलेचे नाव काय आहे? उत्तर आहे सुजाता सौनिक. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच एका महिलेची निवड करण्यात आली आहे. त्या महिलेचे नाव सुजाता सौनिक आहे. प्रश्न दुसरा, कोतवालाची नेमणूक कोण करतो? उत्तर आहे तहसीलदार. कोतवालाची नेमणूक कोण करतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तहसीलदार हा कोतवालाची नेमणूक करतो. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? उत्तर आहे श्री प्रकाश राव. महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश राव हे होते. प्रश्न चौथा, कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमरावती जिल्ह्यात. कोरकू ही आदिवासी जमात अमरावती जिल्ह्यात आढळते. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? उत्तर आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे आहे. प्रश्न सहावा, नटसम्राट ही कादंबरी कोणाची आहे? उत्तर आहे विवा शिरवाडकर यांची. नटसम्राट ही कादंबरी विवा शिरवाडकर यांची आहे. प्रश्न सातवा, शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे देशातील पहिले राज्य कोणते? शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे देशातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर आहे गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी आहे. प्रश्न आठवा आहे, फ्लाइंग शीख असे कोणाला म्हटले जाते? फ्लाइंग शीख असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मिल्खा सिंग यांना. मिल्खा सिंग यांना फ्लाइंग शीख या नावाने ओळखले जाते. प्रश्न नववा, सूर्यप्रकाशात कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे जीवनसत्व ड. सूर्यप्रकाशात कोणते जीवनसत्व असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व ड. प्रश्न दहावा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. प्रश्न दहावा आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. आजचा प्रश्न खास एक तुमच्यासाठी आहे. आत्मवृत्त हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आत्मवृत्त हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.